आपल्या घरासाठी जर हटके खरेदी करायची असेल तर ठाणे शहरामधील खेवरा सर्कल येथे सुरू असलेल्या नॅशनल हॅन्डलूम अँड हँडीक्राफ्ट एक्झिबिशनला पर्याय नाही. नऊ जूनपर्यंत ग्राहकांसाठी हे प्रदर्शन खुलं राहणार असल्याची माहिती नॅशनल हॅन्डलूम अँड हँडीक्राफ्टच्या वतीने देण्यात आली. नॅशनल हॅन्डलूम अँड हँडीक्राफ्टचं हे प्रदर्शन म्हणजे देशभरातील अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण वस्तूंची एक मांदियाळी आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या ठिकाणी उत्तमोत्तम पद्धतीचे ड्रेसेस स्त्रियांसाठी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे देशभरातील कारागिरांनी तयार केलेल्या उत्तमोत्तम साड्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. साड्यांची प्रचंड मोठी व्हरायटी या ठिकाणी असल्याने स्त्रीवर्ग हा या ठिकाणी आल्यानंतर अक्षरशः हरखून जातो. हे घेऊ की ते घेऊ अशा प्रकारचं एक प्रकारची मानसिकता स्त्रियांमध्ये दिसून येते. या ठिकाणी स्त्रियांसाठी विविध प्रकारचे वस्त्रप्रावरणं तर आहेच, परंतु पुरुषांना देखील आकर्षित करतील अशा प्रकारची वस्त्रप्रावरणं या ठिकाणी आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या चादरी, गालिचे हे देखील या ठिकाणी आहेत. तुमच्या घराच्या हॉलची सौंदर्य वाढवण्यासाठी अनेक उत्तमोत्तम फर्निचर या ठिकाणी आपल्याला आढळून येतं. हे सगळं फर्निचर अतिशय आगळं आणि वेगळं आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. अत्यंत सुंदर आणि दर्जेदार अशा शोभेच्या वस्तू या ठिकाणी नॅशनल हॅन्डलूम अँड हँडीक्राफ्ट प्रदर्शनाने उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला सिरॅमिकच्या अप्रतिम अशा प्रकारच्या क्रॉकरीज आपल्याला बघायला मिळतात. तुमचा डायनिंग टेबल सजवण्यासाठी अत्यंत सुंदर अशा प्रकारची क्रॉकरीजची व्हरायटी या ठिकाणी आपल्याला आढळून येते. त्याचप्रमाणे तुमच्या भिंती सजवण्यासाठी उत्कृष्ट घड्याळं, फ्रेम्स या देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. एक प्रकारे घरासाठी अतिशय सुंदर अशा प्रकारचं वस्तू जर आपल्याला बघायच्या असतील तर या ठिकाणी आपण नक्कीच भेट द्यायला हवी. अनेक प्रकारच्या कुंड्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. या कुंड्या आपल्या बागेची शोभा निश्चितपणे वाढवू शकतात असं देखील या निमित्ताने सांगावंसं वाटतं. नऊ जूनपर्यंत नॅशनल हॅन्डलूम अँड हँडीक्राफ्ट प्रदर्शन ठाणेकरांसाठी खुलं राहणार आहे.